कार्तिक पौर्णिमेचा सण कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण जाणून घेणार आहोत की कार्तिक महिन्यामध्ये स्नानाची आणि दानाची शुभ वेळ आणि त्याचबरोबर पूजा पद्धती, त्याचबरोबर या कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कार्तिक महिन्यात येणारी पौर्णिमा अत्यंत पवित्र आणि खास मानली जाते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दीपावली देखील साजरी केली जाते. देव दीपावली हा देवांच्या दिवाळीचा उत्सव म्हणून ओळखला जातो. असे मानले जाते की कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्रिपुरासुराचा अंत झाल्याच्या आनंदात देवांनी संपूर्ण स्वर्ग दिव्यांनी उजळून टाकला. त्याला देवदीपावलीचे स्वरूप देण्यात आले. म्हणून कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुर पौर्णिमा असे देखील म्हणतात. कार्तिक पौर्णिमेच्या तिथीचा प्रारंभ हा 15 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 6:19 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 16 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 2:28 असणार आहे. कार्तिक पौर्णिमेचे व्रत हे आपल्याला 15 नोव्हेंबर 2024 रोजी पाळायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी स्नानाचा जो शुभ मुहूर्त आहे तर त्याची आपण माहिती घेऊया. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पहाटे 4:55 ते 5:51 स्नानाचा अतिशय शुभ योग आहे. या काळामध्ये तुम्ही आंघोळ करायची आहे. या दिवशी सत्यनारायणाच्या पूजेचा शुभ वेळ ही सकाळी 6:44 ते 10:45 असणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त हा रात्री 11:39 ते 12:33 असणार आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली आहे, त्यामुळे भद्रा काळात आणि राहू काळात कोणतेही शुभ कार्य करू नये. त्यानंतर अनेक भाविक कार्तिक स्नान करतात, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तात दररोज सूर्योदयापूर्वी पवित्र नदीत स्नान करतात. जर नदीत आंघोळ करणं शक्य नसेल तर तुम्ही घरीही करू शकतात. कार्तिक स्नान शरद पौर्णिमेपासून सुरू होते आणि कार्तिक पौर्णिमेला संपते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी दीपदानाचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा केल्याने अमोघ पुण्य प्राप्त होते. या दिवशी तुळशीची पूजा केल्यास विशेष शुभ फळ प्राप्त होत असते. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी चंद्राला अर्घ द्यावे. धनाची देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजावर दिवा लावावा. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दीपदान केल्यास आर्थिक समृद्धी येते असे मानलं जातं. कार्तिक महिन्याला शास्त्रात पुण्य महिना असेही म्हणतात. पुराणानुसार जे फळ सामान्य दिवसात हजारो वेळा गंगा स्नान केल्यानं किंवा प्रयागामध्ये कुंभ स्नानाच्या वेळी गंगेच्या स्नानाचे मिळते तसंच फळ कार्तिक महिन्यात सूर्योदयाच्या पूर्वी कोणत्याही नदीत स्नान केल्याने मिळतं. शास्त्रानुसार कार्तिक महिन्यात स्नानाची सुरुवात ही शरद पौर्णिमेपासून होते आणि ती कार्तिक पौर्णिमेला संपत असते. पद्मपुराणानुसार सूर्योदयाच्या पूर्वी स्नान करून धूप दीप लावून भगवान विष्णूंची पूजा जो करतो ती भगवान विष्णूंना व्यक्ती अतिशय प्रिय असते. पद्मपुराणाच्या कथेनुसार कार्तिक स्नान आणि पूजेच्या पुण्याने सत्यभामाला श्रीकृष्ण यांची पत्नी होण्याचे सौभाग्य मिळाले होते. हा महिना धार्मिक कार्यांसाठी अत्यंत उत्तम मानला जातो. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं श्रेष्ठ मानलं जातं. भाविक लोक गंगेत, यमुनेत दररोज सकाळी आंघोळ करतात. जे लोक सकाळी नदीमध्ये स्नान करू शकत नाही तर ते सकाळी आपल्या घरात स्नान करून पूजा करू शकतात. कार्तिक महिन्यात शिव, चंडी, सूर्य आणि इतर देवांच्या देवळात दिवे लावायचे आणि उजेड करण्याचे महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्री विष्णूचे फुलांनी अभिवादन केले पाहिजे. असे केल्याने अश्वमेध यज्ञाच्या समपुण्यफळ मिळतं. कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला मनुष्याने स्नान न करता राहू नये. कार्तिक महिन्यात षष्टीला कार्तिक उपवासाचे अनुष्ठान केले जाते. स्वामी कार्तिकेय यांचे आराध्य आहेत. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार दान करावे. हे दान एखाद्या गरजूला द्यावं. कार्तिक महिन्यात पुष्कर, कुरुक्षेत्र आणि वाराणसी तीर्थक्षेत्रांना स्नान आणि दानासाठी अत्यंत विशेष महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण कार्तिक पौर्णिमेची म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेची माहिती आपण बघितलेली आहे. त्यानंतर उद्या आपल्याला अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. अन्नपूर्णा देवी ही आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा टिकून ठेवण्याचं काम करत असते. आपल्या घरामध्ये कधीच धन, धान्य, सुख, संपत्ती कमी पडू नये यासाठी आपण अन्नपूर्णा देवीची पौर्णिमेच्या दिवशी उपासना करत असतो. रोज प्रत्येकाला शक्य नसतं, पण महिन्यातून एकदा, महिन्यामध्ये एकदाच पौर्णिमा येत असते आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हे उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. तर उद्या सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. ह्या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. सकाळी अगोदर स्वच्छ आंघोळ करायची, आपल्या देवघरामधील जी आपली रोजची देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे. त्यानंतर अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला एका तामणामध्ये ठेवायची आहे आणि 11 वेळेस तुम्हाला त्या मूर्तीवरती पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णाय देव्यै नमो नमः म्हणत तुम्ही हा अभिषेक 11 वेळेस करू शकता. त्यानंतर हे जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये तुम्ही शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी तुम्हाला ते झाडाला टाकून द्यायचं आहे. त्यानंतर देवीची मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे. स्वच्छ पुसली की त्यानंतर ती तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर देवीला धूप, दीप, अक्षदा, गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्याने ओवाळायचं आहे. देवीला नमस्कार करायचा आहे. देवीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता पडून देऊ नको, तुझी कृपा सदैव माझ्या घरावरती राहू दे, अशी देवीला प्रार्थना करायची आहे. माझ्या घरामध्ये सदैव अखंड लक्ष्मी नांदू दे, घरामध्ये जो पैसा येतो तर तो स्थिर राहू दे आणि मला प्रत्येक कामात यश मिळू दे, अशी देवीला प्रार्थना करायची. त्यानंतर तुम्हाला 108 वेळेस अन्नपूर्णा देवीला कुंकू अर्पण करायचं आहे. याला आपण कुंकुमार्चन असे देखील म्हणत असतो. आता हे कुंकू कशा पद्धतीने अर्पण करायचं, तर सर्वात पहिल्यांदा थोडंसं कुंकू आपल्या 3 बोटांमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर देवीच्या पायाकडनं डोक्याकडे हे कुंकू तुम्हाला टाकत जायचं आहे आणि पहिल्यांदा कुंकू टाकताना ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः म्हणत तुम्ही हे कुंकू जे आहे तर ते देवीच्या डोक्यावर सोडायचं आहे किंवा मग तुम्ही नवार्णव मंत्राचं सुद्धा पठण करू शकता. तर त्यानंतर परत कुंकू 3 बोटांमध्ये घ्यायचं आहे आणि परत देवीच्या पायाकडनं डोक्याकडे थोडं थोडं कुंकू टाकत ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमो म्हणायचं आणि त्यानंतर हे कुंकू तुम्हाला देवीच्या डोक्यावरती सोडायचं आहे. असं 108 वेळेस तुम्हाला हे कुंकू देवीच्या डोक्यावरती सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे अन्नपूर्णा देवीला कुंकू अर्पण करण्याचा तर तो करायचा आहे. त्यानंतर हे जे कुंकू आहे तर ते लगेच तुम्ही काढून घेऊ शकता. तुम्हाला वाटलं की नंतर काढायचं तर नंतरही काढू शकता. एखाद्या डब्बीमध्ये तुम्हाला ते भरून ठेवायचं आहे. पुढच्या पौर्णिमेच्या वेळेस परत तुम्ही अशाच पद्धतीने कुंकुमार्चन याच कुंकवाच्या साहाय्याने करू शकता. रोज तुम्ही हे कुंकू स्वतःसुद्धा लावू शकता. एखाद्या खूप महत्त्वाच्या कामासाठी तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला वाटते की त्यामध्ये आपल्याला यश मिळावं तर हे कुंकू तुम्ही स्वतःच्या कपाळाला लावून जायचं आहे. अशा पद्धतीने देवीचा आशीर्वाद हा आपल्यासोबत राहील आणि त्या कामामध्ये आपल्याला नक्कीच 100% यश मिळेल. तर हा जो उपाय आहे तर तो करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त हे कुंकू एखादी बाहेरची सुवासीन आली तर तिला लावायचं नाही, कारण यामध्ये आपल्या देवीचा आशीर्वाद आहे. त्यामुळे ते कुंकू फक्त घरामध्येच तुम्हाला वापरायचं आहे. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.